नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
टिटवाळ्यातील कारवाईला व्यापारी संघटनेचा आक्षेप. केडीएमसीच्या अप्रभाग क्षेत्राचे सहाय्यक आयुक्त संदीप रोकडे यांनी गेल्या दोन दिवसांपासून फेरीवाला मुक्त ही मोहीम राबवली. त्यामुळे टिटवाळा बाजारपेठेत जाण्यायेण्यासाठी फुटपाथ मोकळे झाले. मात्र सदरच्या कारवाई होण्याआधी फेरीवाला पथकाकडून आदल्या दिवशी कारवाई आहे असे सांगितले जाते. त्यामुळे अनेक व्यावसायिक आपले हातगाडी व इतर व्यवसाय बंद ठेवतात. तर फेरीवाला पथकाकडून बाजारपेठेतील दुकानदारांचे सोसायटीच्या जागेत ठेवलेले सामान फेरीवाला पथक उचलून नेत असल्याचा आरोप व्यापारी संघटनेचे कार्याध्यक्ष समीर मशिलकर यांनी सांगून ऐन सणासुदीच्या दिवसात हा व्यापाऱ्यांवर अन्याय होत असून याविरोधात टिटवाळा बंद ठेवणार असल्याचे बोलताना सांगितले.
दे काढून, मला काढून दे.
अरे मी एक मिनिट, माझं ऐकताय का?
त्यांच्या दुकानात लाइटिंग काढली. आतमध्ये मला काय माहिती.
अरे माझं ऐका ना जरा. अरे माझं ऐका ना, थिएटरच्या आतमध्ये जेवढा माल असेल ना,
हा बोला ना. नाही नाही, पण बोर्डाच्या इथं डिस्प्ले लावलेला काय काय फरक पडतो?
हे तुम्ही बोलतात ना, तुम्हाला लिहून दिलेला दाखवा तुम्ही. मी काय बोलतोय, वार्ड ऑफिसर माझ्यावरती वार्ड ऑफिसर आहे.
हा दाखवा. समोर बोलवा ना, समोर बोलवा आम्हाला.
कारवाई काय करतोय थिएटरच्या बाहेर? ऐका.
चला, सगळं मार्केट बंद करा, दुकानं बंद करा, चला. नाही धंदा होणार इथं.
दुकानदाराला कशाला त्रास देतात? तुमची कारवाई करा ना, आमचं काय विरोध नाहीये.
करा ना धंदा, कोणाला काय करायचंय तो.
दुकानाला लागून काय असेल त्याला हात नका लावू. रोडवर आलाय मध्ये रस्त्यात घ्या ना उचलून. एवढा गाड्या लागतात त्यांच्यावर नाही कारवाई.
त्यांच्यावरती कोणी कारवाई करायला तयार नाही होत.
हा पण पुन्हा.
समीर मसिलकर, कार्याध्यक्ष, मांडा टिटवाळा व्यापारी संघटना. दोन दिवस झाले टिटवाळ्यामध्ये के डी एम सीची कारवाई आहे. आमचा कारवाईबद्दल काहीच विरोध नाही आहे, पण के डी एम सीवाले काय करतात की जे फेरीवाले असतात त्यांना एक दिवस अगोदर सांगतात, फेरीवाले सगळे गायब होऊन जातात आणि मग उरतात दुकानदार, आणि मग हे के डी एम सीवाले अधिकारी येऊन दुकानदारांना दादागिरी करतात. खरं तर त्यांचा दादागिरी करण्याचा काही संबंध नाही आहे, कारण बिल्डिंगपासून जी मार्जिन आहे, फुटपाथ आणि गाळा ह्याच्यामध्ये मार्जिन आहे ती सोसायटीची आहे. तरी पण ते येतात, दुकानातलं सामान काढतात, दुकानदारांना त्रास देतात, ऐन सणासुदीचे दादागिरी करतात. आणि माझी सगळ्या व्यापाऱ्यांना विनंती आहे की जर कोणाला अशा प्रकारचा काही त्रास होत असेल तर त्यांनी आपण टिटवाळा बंद ठेवू, टिटवाळा बंदची हाक देऊ. त्याच्यामुळे यांच्या अन्यायाला घाबरून जाऊ नये, ही माझी सगळ्यांना कळकळीची विनंती.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.